सदिच्छा भेट देण्यासाठी येतील आणि आपण भेटून साहेबांना काय दोन शब्द बोलायचे असेल ते बोलावे. आपण ज्यांची ज्यांची भेट होईल त्यांनी पुढच्यासाठी वेळ देखील देणं गरजेचं आहे. पत्रकार बांधव देखील उपस्थित आहेत. सर्व नागरिकांच्या भेटीगाठी झाल्यानंतर आपल्याला देखील साहेब वेळ देतील आणि मग आपल्याशी देखील ते चर्चा करतील. मी प्रथमतः इथं उपस्थितांमध्ये आंबेगाव शिरूरचे अध्यक्ष साहेब शेखरदादा पाचुंदकर पाटील यांनी देखील चांगल्या प्रकारचं काम 42 गावामध्ये केलंय. माजी जिल्हा परिषद सनी थिटे युवकचे आपले अध्यक्ष आहेत. धोंडीभाऊ शेठभोर पक्षाचे अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, पूजाताई वळसे पाटील महिला अध्यक्ष आहेत साहेब. त्याचप्रमाणे गणेश यादव कार्याध्यक्ष आहेत युवकचे, शंकरदादा जांभळकर माजी सभापती शिरूर बाजार समितीचे आहेत. असे सगळे पदाधिकारी, उत्तमराव कुटे, बुवाजी कुटेंचे चिरंजीव, रांजणगाव गणपती पांडा शेटकेकर, सगळ्यांचं मी स्वागत करतो आणि ज्यांना ज्यांना आता भेटायचं असेल त्यांनी भेटावं आणि पुढच्यासाठी जागा रिकामी करावी. धन्यवाद.